सो हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग. सोमवती अमावस्याच्या तुम्हा सर्वांना हार्दिक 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 शुभेच्छा. तर भावांनो, आपल्या ब्लॉगची सुरुवात झालेली आहे आणि आता आपण प्रथम म्हणजेच आज अमावस्या असल्यामुळं गाडीची पूजा वगैरे करून घेतलेली. पाहू शकताय मी इथं गाडीची पूजा वगैरे पूर्णपणे झालेली. पूजाचं शूट करूयात आपण. पाहू शकता असा पद्धतशीरपणे गुलाल बिलाल टाकून आता व्यवस्थित सगळी पूजा वगैरे झालेली आमची आणि आपल्या ब्लॉगला पण झालेली सुरुवात. तर भावांनो, आपली गाडी चाललेली आता गुजरातला. गुजरातचा सफर कसा होते, काय होते, आपण बघूयात. तर मी आहे उभा आता नगरच्या बायपासला. तर मित्रांनो, आता धामणगावून अर्धी गाडी वगैरे पूर्ण आपली भरून आलेली आणि आता पाथर्डीला आपली गाडी काहीच कम भरतच झालेली. पाहू शकताय हाईट वगैरे कसं काय लागली, एकदम फुल हाईट लागलेली, नादखुळाच.
सो मित्रांनो, फायनली झालेला आपला आता अहमदाबादचा प्रवास सुरू. भावांनो, तर फायनली आता निघालेली आहे गाडी वगैरे भरून. आता लागल्यात भुका, जेवण वगैरे करूयात. Way to Gujarat. Finally आता झालेलं आहे आपल्या प्रवासाला सुरुवात. काय म्हणला?
सो फायनली तर भावांनो, आता जेवण वगैरे पूर्णपणे झालेलं आहे. गाडी पण आता निघाली व्यवस्थित करून. सफर चाललाय आपला गुजरातला. गुजरातचा ब्लॉग कसा होतोय, काय होतंय, कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा. कापसाची गाडी वगैरे पण भारी चालते व्यवस्थित. बघूयात मित्रांनो, आता चाललेली आपली गाडी वगैरे गुजरातला. बरोबर.
चालू. फायनली आता गाडी पण पोहोचलेली तिसगावला. बघूयात आता पुढे जाऊन कसं होतंय, काय होतंय. सोन्याला घेऊन पहिल्यांदा चाललो आपण आता गुजरातला, ते बी कापूस भरून. काय काय अडचणी आहेत, काय काय नाही, इकडे पण बघूयात जरा. ब्लॉग खूप इंटरेस्टिंग राहणार, त्यामुळं शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. अजिबात विसरायचं नाही. पुढे जातो.
बीते लम्हों का साया सा, जैसे कोई खामोशियाँ, दिल की गहराइयों में दबा सा कोई राज है. अंधेरे कमरे में मैं अपनी परछाई से बातें कह रहा, वक्त गया है पर जख्म आज भी ताजे हैं.
तर मित्रांनो, आता वाजले आहेत रात्री वगैरे, निघालोय. पाहू शकताय, 12 वाजले आता रात्रीचे, तरी काम करावं लागत आहे, पर्यायच नाही आहे दुसरा. आता मला असं वाटत असेल की लई दिवस ड्रायव्हिंग करून आहे, त्यामुळं चॅनल लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पण दुसऱ्याला शेअर करा, कारण ते सबस्क्राईब करते चॅनल. एवढं तुम्ही नक्कीच करू शकताय भावांनो. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.
बारिश बिना
लवकरात लवकर आपला काय क्रायटेरिया पूर्ण झाला पाहिजे सबस्क्रायबरचा.
घना कोई जंगल सा है, तेरी हंसी की गूंज.
बघूयात आता, गुजरातचा सफर तर राहणार आहे आपला चालूच, कंटिन्यू सफर चालू राहणार आहे, कारण या चक्कर नाहीत मामासोबत, तर गाडी पण आता एकट्याला चालवायची. सोन्या गाडी चालवतो, पण जरा इकडं ट्रॉफिक वगैरे पण असते, घाट सेक्शन जास्त आहे, त्यामुळं नॉनस्टॉप आपल्याला एकट्याला गाडी चालवावं लागणार आहे आता. बघूयात, सफर तर चालूच आहे. रशी खिचते खिचते जाएंगे अपन अभी अहमदाबाद को. तर भावांनो, आता वाजली बरोबर 1:30 आणि मी पण पोचलोय नाशिकच्या पाठीमागं. आता पाहू शकताय गाडी हाईट. तर मी तर घेतलाय मित्रांनो बरोबर 1 वाजता आता मॉर्निंग चहा, म्हणजे 1:30 वाजता. तर दुसऱ्यांचा मॉर्निंग चहा असतो म्हणजे सकाळी 7 वाजता, आमचा 1 वाजताच असतो मॉर्निंग चहा. तर भावांनो, अवघे काही फक्त आणि फक्त 23 तास राहिलेले आहेत. 23 तासात लगेच हॅपी न्यू इयर होणार आहे न्यू इयरसाठी. तर सर्वांना ॲडव्हान्समध्ये हॅपी न्यू इयर. आपल्या प्रवासाला करूयात स्टार्ट.
खोया है जहाँ दर्द भरा है, आंखें भी नम है, दिल ठहरा है। ख्वाबों में जो था वो टूटा है, बाजुओं में कोई अब रूठा है। यहाँ मेरे साथ तू नहीं है, आसमां में काली घटा भी सही है। तेरी यादें दिल से लिपटी है, पलकों पे नींद भी अटकी है। तू था सितारा, अब तू कहाँ है? सब खो गया है, ये क्या जहां है? धड़कनें मेरी तुझसे कहाँ है? तू था सितारा, अब तू कहाँ है? किस्मत की रेखाएं हैं फीकी, तेरी यादें भी है अब फीकी। तस्वीरें तेरी धुंधली, नजरें झुकी तेरी।
भावांनो, आता गाडी आलेली आपली बॉर्डरपाशी, सापुतारा जवळजवळ आली. धुकं एवढं पडलंय, समोर तर काहीच दिसेना गेलंय. फक्त अंदाजावर गाडी चालवायला लागली, पाहू शकताय. आणि कच्च्या मालाच्या गाड्या MT, त्यामुळे जोरात चाललेली. अक्षरशः समोरचं 5 फुटापुढचं पण काहीच दिसेना गेलंय. तर बघूयात, बॉर्डर बिर्डर करूयात पास. खाली घाटात पण धुकं लागतंय काय बघूयात. आता वाजले 5 आणि गाडी पण आलेली बॉर्डरला आता.
महाराष्ट्र बॉर्डर इथं समोर. चालूच आपण काट्याजवळ. धुकं एवढं पडलंय, भयंकर धुकं पडलंय, पुढं काहीच दिसेना गेलं धुक्याने समोरचं. महाराष्ट्र बॉर्डर आहे. बॉर्डर वगैरे करूया व्यवस्थित पास. काटा इथं काटा करावं लागतंय. बघा, पाहू शकताय बॉर्डरवर किती धुकं आहे. पुढं काहीच दिसेना गेले, 5 फुटाच्या पुढं कसलंच हे नाही. रस्ता कुठं हे सुद्धा समजा नाही गेलं धुक्याने. आता इतक्यावर एवढं धुकं आहे म्हणल्यावर घाटात तर मित्रांनो फुल जाम असणार आहे धुकं. घाटात तर गाडी चालू देणार नाही आहे.
सो फायनली मित्रांनो, तर 2 तास झाले थांबून, धुकं काय अजून कमी व्हायचं नाव घ्याय नाही, तरी पण आता दिसायला लागलं. आपण निघूयात बॉर्डरवरून. मित्रांनो, आता वाजलेत बरोबर 6:45, म्हणजे 7:45 वाजलेली. तर अजून बी काय धुकं अजिबात कसलंच कमी झालेलं नाही, पूर्ण वाफ जशाला तशीच आहे. फक्त आता लाईटा वगैरे बंद झाल्यामुळं रस्ता वगैरे क्लिअर दिसणार आहे. तर आता निघूयात आपण इथून. एक तास, एक दीड तास झाला आपण इथे येऊन थांबलो होतो तर. आणि झोप पण यायला लागली आता, पाहू शकताय झोपेन डोळे वगैरे कसले लाल झाले तर एकदम खतरनाक. तर तिथं जास्त वेळ थांबलं तर इथं झोप येईल, त्यामुळं इथं काय थांबायचं नाही आपल्याला, जायचं आहे आपल्या इथून पुढं. तर बघूयात पुढचा सफर कसा होतोय कसा नाही. अक्षरशः एकदम हवा अशी आतमध्ये वाफ यायला लागली गाडीत, एवढं धुकं इथं आणखीन पण. पाहू शकताय किती धुकं आहे बघा तुम्ही. नुसती वाफ अशी दिसते, अशी जसं काय बर्फ वगैरे आलाय अशी वाफ हातावर दिसते. तर निघूयात मित्रांनो आता, काय न वेळ घ्या, लय टाइमपास पण नाही करून जमणार, लांब जायचं आपल्याला.
दिल से लिपटी है, पलकों पे नींद भी अटकी है। तू था सितारा, अब तू कहाँ है? सब खो गया है, ये क्या जहां है? धड़कने मेरी तुझसे कहाँ है? तू था सितारा, अब तू कहाँ है?
किस्मत की रेखाएं हैं फीकी, तेरी यादें भी हैं अब फीकी. तस्वीरें तेरी धुंधली, नजरें झुकी, तेरी हंसी अब बस हवा सी. जो भी था अब वो बस धुआं है, हर तरफ फैला एक सन्नाटा है. मेरे दिल ने आज ये जाना है, सब खो गया अब तू कहाँ है? तू था सितारा अब तू कहाँ है? सब खो गया है ये क्या जहां है? धड़कने मेरी तुझसे कहाँ है? तू था सितारा अब तू कहाँ है?
काय हे काय नाही काय नाही नेमकं?
हे काय?
बनवलेत ना लाकडाची. हे काय? हा, हे काय?
सो हाय मित्रांनो, तर गाडी वगैरे पोचलेली आपली सापुत्र्याच्या अर्ध्या घाटात. अर्ध्या म्हणजे आता थोडाच राहिला फक्त, पाहू शकताय. आणि नॉनस्टॉप आलेले मी, कसली झोप वगैरे नाही, काय नाही. आता बघूयात पुढचा सफर पण कंटिन्यू राहणार आहे कडेपर्यंत. तर आता प्रवासाला करूयात आपल्या सुरुवात. एकदा लोकेशन बघून घ्या, कसं काय टॉपचं वातावरण आहे इथं.
से बारिश बिना बदली, हर कदम पे यादों का घना कोई जंगल सा है. तेरी हंसी की गूंज आज भी कानों में बजती, कभी जो ताजगी थी अब सिवा घुटन के कुछ नहीं. मन की तेज धड़कन और ये आंसू संग बहते, सपने टूटे रात भर, सुबह का साथ न देते.
फिजा में घुली उदासी जैसे बारिश बिना बदली। हर कदम पे रात भर घना कोई जंगल सा है।
तर भावांनो, आता गाडी पोहोचलेली चांगल्या रोडला, तर मी करणार आहे आराम. सोन्याला बसूयात चालवायला.
पिकअप पुलाच्या नादात.
मी दिसतोय का?
हम्म.
तर भावांनो, तर वाजलेत बरोबर आता 9:30. आता आपण बी आलो अहमदाबादला. अहमदाबादला जवळ जाम लागत नाही तर अहमदाबादची मजा नाही. जाम लागले की समजायचं अहमदाबाद आलेलं आहे. बघूया आता, अहमदाबाद आलेलो आपण, आता क्रॉस करेल. ए बकुळाबाई.
सो हाय मित्रांनो, तर फायनली आपली गाडी वगैरे आली होती खाली करायला कडीला. म्हणजे मी रात्रीच आणलो होतो, काटा बंद असल्यामुळं काही इकडे येता आलं नाही. पाहू शकता आता गाडी पण आपली चालू आहे खाली करायला तिकडं. आणि भरपूर अशा गाड्या पण आल्या आता जास्त आहेत. तर बघूयात आता आपली गाडी वगैरे खाली झाली, कुठला माल भेटतो कुठला नाही. तर मित्रांनो, हा ब्लॉग करूयात आपण इथंच एंड. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, अजिबात विसरायचं नाही. भेटूयात लवकरच अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तब तक के लिए बाय बाय.